नमस्कार, आता आपण चाललोय खेरडोबेश्वर या मंदिरात आणि टेरव येथील गोपाळकृष्णवाडी येथे हे मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. तुम्ही कधी या टेरव गावात भेट दिलं तर नक्की या मंदिराला भेट द्या. आणि चला तर मी तुम्हाला मंदिरातील शंकराच्या पिंडीचं दर्शन घडवतो. हे बघा, हे बघू शकता आणि हे अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि हे आजूबाजूला तुम्ही बघू शकता, हे जंगलात आहे मंदिर आणि हे नंदीची मूर्ती. आणि हे बघू शकता तुम्ही, ही शंकराची पिंड आहे आणि हा दिवा कायम इथे तेवत असतो. श्री भोलेनाथ. हे बघा, आजूबाजूला असं जंगल आहे आणि इकडे बघा. आणि आज सोमवार आहे, त्यामुळे मी दर्शनाला आलो आहे आणि तुम्हालाही या मंदिराचं, ह्या पिंडीचं दर्शन घडवलं आहे. हे बघा, या देवीच्या अगदी अत्यंत जुन्या मूर्त्या आहेत देवाच्या. हे बघा. आणि इथे महाशिवरात्रीला किंवा कोणत्याही वेळेला इथे नाग येतो या पिंडीभोवती, म्हणजे अनेक लोकांनी बघितले, गावकऱ्यांनी. हे बघा. आणि आज सोमवार आहे, सो आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.